मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे तयार करूया. आणि आजचे शंकरपाळे कणिक आणि गुळाचे आहे, बाकी आपण कुठलंही साहित्य वापरलेलं नाही आहे. मस्त कणिक, गूळ, तूप यांनी आपले छान शंकरपाळे तयार झालेले आहे. इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि यामध्ये एक वाटी गरम दूध घेतलेलं आहे आणि हे नीट मिक्स मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण चार वाट्या कणिक वापरतो आहे गव्हाची आणि चार वाट्या आपण कणिक घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक वाटी गरम कडकडीत तूप घातलेलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता आपण हे हाताने पण आता मिक्स करू शकतो, कारण आता तूप गरम नाही आहे, कणकेत मिसळलं गेलेलं आहे. याची मूठ वळून घेतली आणि अशी मूठ वळायला गेली की तुपाचं प्रमाण व्यवस्थित आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, वन फोर्थ टीस्पून. आपलं दूध आणि गुळाचं मिश्रण आपण गाळून घेतो आहे. जर काही गुळाचे खडे असतील तर त्या गाळणीत राहतील. आणि आता आपण हे मिश्रण वापरून आपली कणिक भिजवायला घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज चॅनलवर पाहत राहा. आता आपण हे दूध वापरून हळूहळू कणिक मळून घेतो आहे. आणि थोडंसं मला पाण्याची गरज आहे असं वाटतं आहे तर मी इथे अर्धा वाटी पाणी अजून घेते, ते सुद्धा घालून घेते आणि कणिक मळून घेते. आणि जर अजून आपल्याला असं वाटलं की गरज गरज आहे पाण्याची तर पुन्हा थोडंसं पाणी घेऊया. तुम्ही पाहू शकता की थोडी गरज आहे असं वाटतं आहे तर मी अजून एक वाटी पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालते आणि कणिक मळून घेते. कणकेवर अवलंबून आहे की आपल्याला त्याला किती पाणी लागतं आहे. छान नीट कणिक मळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता असा गोळा नीट लवचिक झाला की आपण पोळपाटावर या गोळ्याला घेऊन घ्यायचं आहे. तूप तेल लावायची काहीच गरज नाही आहे. गोळा घ्यायचा आणि लाटायला घ्यायचं आणि छान लाटून घ्यायचं. इतकी जाडी असायला हवी. आणि आता आपण याला चौकोनी काप करणार आहे म्हणून मी चौ एक चौकोन कापून घेते, म्हणजे चौकोनी शंकरपाळे होतील आपले. उरलेला भाग पुन्हा आपल्या कणकेत मिक्स करून द्यायचा आहे. नवीन गोळा वापरताना तो घेऊन घ्यायचा. आणि आता आपण चौकोनी शंकरपाळे करून घेतो आहे. हे शंकरपाळे तळण्यासाठी एक छानशी ट्रिक आहे, तुम्ही पाहू शकता. मी एका झाऱ्यावर हे सगळे काप घालून घेतलेले आहे आणि तेल गरम झाल्यावर आपल्याला हे आपल्या तेलामध्ये बुडवून घ्यायचं आहे, जेणेकरून हातावर तेल उडणार नाही आणि काही त्रास होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता हे मस्त फुरफुर झालेले आहे तेलामध्ये आणि आरामात हे तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर यांना छान तळून घ्यायचं आहे. आणि छान तळणं झाले की मग यांना झाऱ्यावर थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे आणि मग त्याला आपल्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. तर आपले आता हळूहळू होतात आहे गोल्डन ब्राऊन. आता तुम्ही पाहू शकता छान गोल्डन ब्राऊन झाले. मी झाऱ्यावर काढून घेतलेलं आहे, थोडा वेळ ठेवलं आणि अशा पद्धतीने हे काढल्यावर दिसतात आहे. यांना वेगळं ठेवून द्यायचं. झालं, आपले शंकरपाळे तयार.